महाराष्ट्राला प्रतीक्षा आहे नव्या मुख्यमंत्र्याची, नव्या सरकारची. मात्र महाराष्ट्राचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुंबईतील महायुतीच्या सगळ्या बैठका सोडून त्यांच्या मूळ गावी अर्थात Satara जिल्ह्यातील दरे या गावातील त्यांच्या मूळ गावी पोहोचलेले आहेत. एकनाथ शिंदे सध्या त्यांच्या गावात आहेत. काल दुपारी हेलिकॉप्टरने ते या ठिकाणी लँड झाले आणि त्यानंतर ते त्यांच्या गावातील त्या बंगल्यामध्येच आहेत. त्यांच्यासह त्यांची पत्नी देखील या ठिकाणी आहे. खरं तर या गावात जर आपण बघितलं तर चारी बाजूनी डोंगरांनी वेढलेलं हे गाव आहे आणि कोयना धरणाच्या बॅकवॉटरला अर्थात या गावापर्यंत जाण्यासाठी बोटीने प्रवास करावा लागतो आणि त्या ठिकाणी ते सध्या मुक्कामी आहेत. या गावात आज मुख्यमंत्री जवळपास 11च्या सुमारास या बंगल्यातून बाहेर पडतील आणि या गावातील एका टेकडीवर उत्तेश्वराचं मंदिर आहे, त्या ठिकाणी ते जाऊन दर्शन करतील आणि त्याचबरोबर याच गावातील एका देवीच्या मंदिरात ते पूजा देखील करणार आहेत, अशी माहिती या ठिकाणी मिळालेली आहे. आता जर आपण बघितलं तर थेट गुरुवारी दिल्लीमध्ये ते अमित शहांना भेटून थेट जे मुंबईमध्ये बैठका होणं अपेक्षित होतं महायुतीची, मात्र ते न करता थेट मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या गावात येणं पसंत केलेलं आहे. इथं जर आपण बघितलं तर अनेक कार्यकर्ते येऊन पोहोचलेले आहेत, ते त्यांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. जवळपास ही पूजा झाल्यानंतर मुख्यमंत्री इथं आलेल्या काही कार्यकर्त्यांना देखील भेटणार आहेत. मात्र जर आता आपण बघितलं तर मुख्यमंत्री यांनी त्यांच्या पत्नी या ठिकाणी या गावात आहेत, काही कार्यकर्ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आज दिवसभर पूजा अर्चा करून मुख्यमंत्री याच गावामध्ये मुक्कामी असणार आहेत आज देखील, अशी माहिती या ठिकाणी मिळालेली आहे. एकीकडं राज्याचं संपूर्ण राजकारण मुख्यमंत्री कोण होणार याच्यावरून तापलं असताना मात्र काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्या मूळ गावी पोहोचलेले आहेत आणि आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्या काय निर्णय घेतात, कारण ज्या पद्धतीने हालचाली सुरू आहेत नक्की राज्याचं मुख्यमंत्री कोण होणार याची उत्सुकता सगळ्यांना लागलेली आहे. जवळपास 8 दिवस झालेले आहेत निकाल येऊन, मात्र अजूनही राज्याला सरकार आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री कोण होणार याची सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे. आणि याच सगळ्या घडामोडी घडत असताना काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्या मूळ गावी पोहोचलेले आहेत आणि सगळ्यांना प्रतीक्षा आहे आता ते काय निर्णय घेतात आणि नवीन मुख्यमंत्री कोण होणार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.